नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. अगदी सोपा आणि परफेक्ट प्रमाणामध्ये आज आपण उन्हाळी रेसिपी एक बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शिजवलेला बटाटा आपण कमी घ्यायचा आहे आणि कच्चा बटाटा त्यापेक्षा थोडा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे. म्हणजे शिजवलेला बटाटा जास्त घ्यायचा नाही, कच्चा बटाटा त्यापेक्षा जास्त ह्याचं प्रमाण जास्त घ्यायचं, जेणेकरून आपले जे शाबू बटाट्याचे जे सांडगे आहेत ना एकदम कुरकुरीत होतात आणि चवीला सुद्धा खूप छान असे लागतात. कच्चा बटाटा आपण इथं स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ती साल काढून घ्यायची आणि खिसणीने खिसून घ्यायचा आहे. बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण ह्या खिसणीने ना इथं खिसून घ्यायचा आहे. पाण्यामध्येच बटाटा खिसायचा आहे, जेणेकरून बटाटा पाण्यामध्ये खिसल्यामुळे ना काळा पडत नाही किंवा लाल पडत नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट खिसतानाच पाण्यामध्ये खिसायचा. तर चला मग आता आपण बटाटा खिसूया. बघा भांड्यामध्ये मी अगोदरच पाणी घेतलंय आणि आता आपण बटाटा खिसून घेऊया ह्याच्यामध्ये. आता पुढं जास्त लांब लांब नाही घासायचा बघा, त्याच्यामुळे आपला खिसना जो आहे तो लांब लांब होतो. बघा ह्या पद्धतीने आपण बटाट्याचा खिसून घ्यायचा आहे पूर्ण. तर तिन्ही पण बटाटे आपण खिसून घेऊया. तिन्ही बटाटे आपण खिसून घेतलेत बघा. आणि आता आपण याला दोन ते तीन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये स्टार्च खूप असतो, पांढरं शुभ्र पाणी निघेपर्यंत आपण ह्याला चांगला धुवून घ्यायचा. बटाट्याचा खिस आपण तीन ते चार वेळा धुवून घेतलाय बघा पाण्याने. आता ह्याला पाच मिनिटं असंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे. इथं ताट घेतलंय बघा मी एक, त्या ताटामध्ये ना आपण हा शाबू काढून घ्यायचा आहे. आता हे शिजवलेले बटाटे आहेत ना आपण ह्या शाबूमध्येच खिसून घ्यायचे आहेत बघा. मी इथं छोटे खिसणीने खिसून घ्यायचे. तुम्हाला मॅश हाताने जरी मॅश करून घेतले तरी पण चालतात, पण गाठी वगैरे राहू नये त्याच्यामुळे मी असं खिसणीने खिसून घेते सगळा बटाटा. बटाटा आपला सगळा खिसून झालाय. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. ही घेतली आपण मिरची, कच्ची मिरची बघा एक चमचाभर मी अशी जाडसर वाटून घेतली. तर आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मीठ टाकलं, मिरची टाकली ना, आपण खिसून घेतलेला हा खीस सुद्धा चांगला स्वच्छ धुवून पाण्यामधून काढून घेतलाय निथळून. आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. एकदम हलक्या हाताने आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. जास्त दाबून असं चुरायचं नाही, जास्त मॅश करायचा नाही शाबू, हलक्या हातानेच असं मॅश करून घ्यायचं, सगळं एक जीव करून घ्यायचं आहे आपण. हे मिक्स करून घेऊया चांगलं. तुम्ही याच्यामध्ये उपवासाला जर तुम्ही जिरं खात असाल तर तुम्ही जिरं सुद्धा टाकलं तरी चालतं बघा. आम्ही काही उपवासाला जिरं खात नाही, त्याच्यामुळे आम्ही जिरं नाही टाकणार मी. जर तुम्ही खात असाल तर तुम्ही जिरं टाकलं तरी चालेल. शाबू आणि बटाट्याचं आपलं मिश्रण तयार झालंय. आता आपण इथं एक प्लास्टिकचा पेपर हातरून घेतलेला आहे, तुम्ही कॉटनच्या फडक्यावर सुद्धा घालू शकता. तर आता आपण चला मग सांडगे सोडायला घेऊया. मी इथं सावलीतच घालत आहे बघा, नंतर मी गॅल सावलीमध्ये घालून मी उन्हाला ठेवणार आहे. तर बघा ह्या पद्धतीने असे सांडगे घालून घ्यायचे आपण.
जास्त पण मोठे घालायचे नाहीत, लहान होतात पण तळल्यानंतर खूप असे मोठे होतात बघा. त्याच्यामुळं आता दिसताना जरी तुम्हाला मोठे दिसत असले ना तर सुकून लहान होतात, त्याच्यामुळं मध्यम आकाराचे घालायचे, जास्तही मोठे घालायचे नाहीत आणि जास्तही छोटे घालायचे नाहीत. एकदम हलक्या हाताने सोडायचं, आपल्याला असा किस दिसला पाहिजे बघा. बटाट्याचा जो किस आहे ना तो लांब लांब दिसतो, दिसायलाही छान दिसतो आणि तळल्यानंतर एकदम कुरकुरीत असा हा किस होतो बघा. आपलं मिश्रण असं बोटावर घ्यायचं आणि आपण सोडायचं बघा, हलक्या हाताने सोडायचं आपला, जेणेकरून आपला खीस असा लांब लांब दिसला पाहिजे, दिसायलाही छान दिसतो तो आणि एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत असा होतो. तर ह्या पद्धतीने आपण सगळे सांडगे करून घेऊया आणि उन्हाला घालूया. सगळे सांडगे आपले घालून झालेत आणि आपण उन्हाला घातलेले आहेत बघा. दोन दिवस चांगले उन्हामध्ये कडकडीत सांडगे आपण सुकवून घेऊया. शाबू आणि बटाट्याचे सांडगे आपले दोन दिवस चांगले कडकडीत उन्हामध्ये सुकलेले आहेत. आता आपण तळून बघूयात. सांडगे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं होतं आपण, तेल सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे बघा. मग आता आपण थोडेसे सांडगे तळून बघूयात. तेल चांगलं कडकडीत गरम झालं ना आपण सांडगे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि तळायचं बघा. बघा काय असे मस्त आपले सांडगे फुलतात. बघा तळलेले सांडगे आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. सांडगे आपण तळून घेतलेले आहेत बघा, खूप छान असे मस्त हे सांडगे झालेले आहेत बघा. चांगले फुगलेत आपले हे सांडगे सुद्धा, एकदम खुसखुशीत असे सांडगे हे होतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.